ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर काही डिझाईन्स आहेत ज्या रेडी झालेल्या आहेत त्या शेअर करणार आहे. कारण कसं होतं की प्रत्येक वेळेला प्रत्येक डिझाईनचा डिटेल व्हिडिओ शूट करणं, त्याचं एडिटिंग करणं आणि दाखवणं तेवढं काही शक्य होत नाही. आणि सध्या आपल्या चॅनलवरती basic to advance blouse master class चालू आहे आणि त्याच्यामुळे कसं होतं की त्याचे व्हिडिओ खूप मोठे असतात आणि त्या व्हिडिओचं शूटिंग करून त्याचं एडिटिंग करून अपलोड करण्यामध्येच एवढा वेळ जातो की त्याच्यामध्ये लिटरली सांगते तुम्हाला 2-2 3-3 ब्लाऊज शिवून होतील एवढा वेळ एक व्हिडिओ एडिट करून तो टाकायला जातो आपल्याला. त्याचं शूट करण्यापासून त्याचं एडिटिंग करणं, थंबनेल बनवणं, डिस्क्रिप्शन, टॅग्स सगळं सगळं करणं, या सगळ्यामध्ये जवळजवळ आता जे हे आपले एक एक तासाचे व्हिडिओ होतात जवळजवळ, तर हे व्हिडिओ बनवण्यासाठी माझा जवळजवळ दीड दीड दिवस जातो काही वेळेला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी एक रिक्वेस्ट जरूर करेन की तुम्हाला जर या व्हिडिओमधून काही शिकायला मिळतंय असं वाटत असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक जरूर करत जा, कारण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत म्हणजे येईपर्यंत त्याच्या मागे खूप मेहनत घेतलेली असते. असं नाही की काहीतरी आपलं व्हिडिओ शूट केला आणि तुमच्यापर्यंत ते आपलं मोबाईलवरती यूट्यूबवरती टाकून दिलेलं आहे, असं झालेलं नसतं. त्याच्यासाठी खूप म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने ते सगळं कॅल्क्युलेशन करून, त्याच्या डिटेल्स घेऊन, त्याचं कटिंग करून तुम्हाला ते दाखवून ते शूट करणं, शूट करण्यासाठी आता एखादं ब्लाऊज जर कट करून पटकन शिवायला 1 तास 1.5 तासामध्ये कंप्लीट होतं, पण जर ते मला शूट करायचं असेल ब्लाऊज, त्याचं कटिंग दाखवायचं असेल तर त्याच्या अगोदर मला ही सगळी प्रोव्हिजन करावी लागते, कॅमेरा सेट करणं, बाकी सगळ्या गोष्टी जुळवून घेणं आणि त्यानंतर मग व्हिडिओ शूट करणं. शूट करताना पण बऱ्याच गोष्टी अनावश्यकसुद्धा शूट झालेल्या असतात, मग त्या एडिट करताना आपल्याला त्या काढून टाकाव्या लागतात. मग तुम्हाला जेवढं म्हणजे जे तुम्हाला कसं व्यवस्थित दाखवता येईल, त्या गोष्टी कशा व्यवस्थित एक्सप्लेन होतील या दृष्टीने त्या गोष्टी एडिट करून त्या दाखवणं, या सगळ्यामध्ये खूप वेळ जातो. आणि तरीसुद्धा तुमच्यापर्यंत मी व्हिडिओ दर अल्टरनेट डे अपलोड करत असते. तर यासाठी तुमचीसुद्धा एक जबाबदारी बनते की मलासुद्धा म्हणजे हे तुमच्यासाठी करत राहण्यासाठी काहीतरी प्रोत्साहन मिळावं, याच्यासाठी तुम्हीसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि प्रत्येक व्हिडिओच्या खाली एक छानशी कमेंट करायची आहे आणि लाईक करायला तर अजिबात विसरायचं नाही आहे, कारण खूप मेहनत घेतलेली असते हा एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी आणि त्यातून तुम्हाला काहीतरी नॉलेज मिळावं हा मेन उद्देश असतो की ज्यामुळे तुमचं कुठेतरी काहीतरी शिवणकामामध्ये अडत असेल तर त्यातून तुम्हाला कसं त्यातून बाहेर पडता येईल आणि तुमच्या जर कस्टमरच्या बाबतीत तुमचा काही प्रॉब्लेम होत असेल, कुठे ब्लाऊजमध्ये इथे रिंकल्स येत असतील, बॅक साईडला कुठे रिंकल्स येत असतील तर ब्लाऊज आपण कसा स्टिच केला गेला पाहिजे यासाठीच्या टिप्स ट्रिक्स आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळत असतात. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि त्याचबरोबर जर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या बाजूला जे पुढे बेल बटन आहे ते सेट करून ठेवा त्याच्यावरती ऑलवरती, की ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. आणि आजचा व्हिडिओ हा घेतलेला आहे, तर बघा खूप साऱ्या डिझाईन्स आपल्याकडे तयार झालेल्या आहेत आणि ही ऑर्डर आहे ही मला आज संध्याकाळी द्यायची आहे. आज आहे गुरुवार आणि आज मी हा व्हिडिओ बनवत आहे. कदाचित हा व्हिडिओ तुमच्याकडे उद्या शुक्रवारला वगैरे येईल किंवा जर झाला एडिट तर मी आजच संध्याकाळी वगैरे टाकेन हा व्हिडिओ. तर यामध्ये मी काही डिझाईन्स बनवलेले आहेत, याचे मी म्हणजे डिटेल व्हिडिओ शूट नाही केलेले आहेत, त्याच्यामुळे म्हटलं चला निदान डिझाईन तरी तुमच्याबरोबर शेअर करूया की त्यातून तुम्हाला काहीतरी थोडीफार आयडिया येईल. जर तुम्ही बाहेरचं शिवण घेत असाल तर तुम्हाला एक छोटीशी आयडियाही मिळून जाईल की कशा पद्धतीने आपण ब्लाऊजच्या डिझाईन करू शकतो. सध्या लग्नसराई असल्यामुळे डिझायनर ब्लाऊजांना खूपच मागणी आहे, तर त्याच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ आहे, तुम्ही बघा. तुम्हाला कुठली डिझाईन आवडली तर तुमच्या कस्टमरच्या ब्लाऊजवरती जरूर ट्राय करा. तर बघा ही आहे पहिली डिझाईन आपली, या पद्धतीने घेतलेली आहे. याचा फोटोसुद्धा मी आपल्या कम्युनिटीमध्ये पोस्ट करेन या डिझाईनचा. तर ही डिझाईन आहे, ही बनवायला खूप वेळ लागलेला आहे. पॅचवर्क आहे आणि प्लस बटन हे लावलेले, मणी लावलेले आहेत, मध्ये एक पॅच करून लावलेला आहे आणि त्याचबरोबर इथे लेस पण लावलेली आहे. तर लेस मला इथे या कलरमधली मिळालीच नाही, मग कस्टमरला विचारून मग म्हटलं हीच लावली तर चालेल का, तर ते हो म्हणाले, त्यामुळे मी ही लेस लावलेली आहे. तर खूप छान ब्लाऊज झालेला आहे. त्याच्यासाठी या अशा लटकन, सिंपल लटकन बनवलेले आहेत आणि स्लीव्ज आहेत हे एल्बो लेंथपर्यंतचे स्लीव्ज आहेत. तर हे आहे आपलं पहिलं ब्लाऊज. त्यानंतर हे सिंपल आहे दुसरं ब्लाऊज. याच्यामध्ये इथे बो लावायचा होता ॲक्च्युली, या बाजूला इथून इथंपर्यंत असा बो टाकायचा होता, पण काय झालेलं की त्यांना गळा मग वरती पॅक होईल असं झालं. त्यांनी सांगताना मला ही डिझाईन सांगितली, पण नंतर जो वरती बो लावल्यानंतर मी त्यांना म्हणाले की हा तुमचा बंद गळ्याचा ब्लाऊज होणार तयार, तर मग त्यांना तसा नको होता, मग तो बो कॅन्सल केला. त्यामुळे मग आपण फक्त ही साईडची डिझाईन ठेवलेली आहे. ही सुद्धा डिझाईन खूप सुंदर आहे, याचा व्हिडिओ मी शूट केलेला आहे, बघूया त्याचं जर मला जमलं तर याचं मी एडिट करून तुमच्यासाठी हा व्हिडिओ जरूर टाकेन. हा गळा खूप सुंदर दिसतो घातल्यानंतर. आणि आता सुद्धा बघू शकता इथे पाठीमागे लटकन घेतलेले आहेत आणि ह्या एल्बो लेंथपर्यंतच्या स्लीव्ज आहेत या ब्लाऊजला. पुढे आहे हा कटोरी ब्लाऊज आहे. हा सुद्धा आपला पहिला ब्लाऊज आहे, तो कटोरीच ब्लाऊज आहे आणि हा आहे कटोरीच ब्लाऊज आहे, पण हा मी घेतलेला आहे तुमच्यासाठी शिलाईसाठी घेतलेला आहे. तर याची शिलाई मी कशी केलेली आहे तुम्हाला दाखवते. हे जे कस्टमर आहेत हे माझे खूप जुने कस्टमर आहेत आणि त्यांना असं थोडं जरी स्किनला असं खरखरीत किंवा काहीतरी कापड असेल तर खूप रॅश होते, तर त्यांच्यासाठी मी नेहमी या पद्धतीनं ब्लाऊज स्टिच करते. कुठेही आत बाहेर शिलाई दिसणार नाही, आतून बघितलात तरी तुम्हाला फिनिशिंग जाणवेल, कुठेही तुम्हाला स्टिच दिसणार नाही किंवा धागे कुठेही तुम्हाला ब्लाऊजमध्ये हे दिसणार नाहीत. या पद्धतीनं हा स्टिच केलेला आहे आत बाहेर.
तर यासाठी दाखवायचं तुम्हाला म्हणून मी हा ब्लाऊज घेतलेला आहे. हा सिंपल गोल गळा आहे बॅक साईडला आणि पुढे आहे ही कटोरी आहे. तर या पद्धतीचं स्टिच तुम्हालाही शिकायचं असेल, ब्लाऊजमध्ये फिनिशिंग आणायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. या पद्धतीच्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला वेळोवेळी चॅनलवरती मिळत असतात. तर यानंतरचा आहे हा हेवी साईज आहे या ब्लाऊजची. तर बॅकला घेतलेला आहे हा असा गळा, याला घेतलेली आहे लेस लावून घेतलेली आहे आणि पुढेही मी ही लेस लावलेली आहे. या लेसमुळे खरंच खूप छान, अगदी सिंपल ब्लाऊज पीस आहे हा, पण लेस लावल्यामुळे एवढा छान लुक आला या ब्लाऊजला, मस्त दिसतोय हा ब्लाऊज. तर बघा हा सुंदर असा ब्लाऊज आपला हा तयार झालेला आहे. हे एकाच कस्टमरचं आहे, म्हणजे हे आणि हे अजून एक दाखवते मी तुम्हाला ते. त्यांनी दोनही ब्लाऊज, हे तीन ब्लाऊज आहेत त्यांचे ॲक्च्युली. हे एक, हे ब्लॅक कलरचं एक, ब्लॅक कलरला पण त्यांनीच लेस आणून दिलेली आहे. सेम बॅक साईडला ही लेस लावलेली आहे आणि फ्रंटपर्यंत पण पुरली आहे लेस ही. आणि थोडी जी लेस उरली ती मग मी अर्धी अर्धी करून हाताला जिथंपर्यंत पुरेल तिथंपर्यंत लावलेली आहे. तर या पद्धतीने हा ब्लाऊज घेतलेला आहे. फक्त लेस लावल्यामुळे सुद्धा खूप छान असा गेटअप आलेला आहे ब्लाऊजला, तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा. आणि याच कस्टमरचं हे तिसरं ब्लाऊज आहे ज्याला आपण या पद्धतीची डिझाईन घेतलेली आहे बॅक साईडला. हे सुद्धा खूप काही डीप गळा नाही आहे. तर या पद्धतीने बघा लेस खालच्या बाजूनी घेतलेला एक गळा आणि इथे आपण ह्या नॉट्स लावून मध्ये त्याच्यावर ही अशी नॉट्स फिरवलेली आहे तिरक्यामध्ये. तर या डिझाईन याचा काही मी व्हिडिओ शूट नाही केला आहे, त्यामुळे तुम्ही ही डिझाईन बघून ठेवा आणि जमली तर तुम्हाला ट्राय करायचा प्रयत्न करा. याचे पण एल्बो लेंथपर्यंतचे स्लीव्ज आहेत आणि बॅक इथे फ्रंटला कटोरी घेतलेला आहे. तर ही आहेत आपली आजची ब्लाऊज. आणि ह्या दोन साड्या आहेत, जे आपण या साडीवरचं ब्लाऊज आहे ते हे आहे, जे ही डिझाईन या साडीवरती मी शिवलेली आहे. यातलाच ब्लाऊज पीस घेतलेला आहे, म्हणजे यातला साडीचा कपडा घेतलेला आहे आणि याच्यावरती ही डिझाईन बनवलेली आहे. तर या साडीवरचा हा ब्लाऊज आहे आणि या साडीवरचा हा ब्लाऊज आहे. तर ही आजची ऑर्डर होती, आज हे सगळे ब्लाऊज कंप्लीट करून द्यायचे होते. तर हे आज कस्टमर घ्यायला येणार आहेत. तर यांची ही दोन आहेत, ही एका कस्टमरचे आहेत, हे तीन ब्लाऊज आहेत, हे एका कस्टमरचे आहेत दुसऱ्या, आणि हे एक ब्लाऊज आहे हे दुसऱ्या एका कस्टमरचं. म्हणजे हे तीन जणांच्या ऑर्डर आज कंप्लीट झालेल्या आहेत आपल्या. आणि आता तुम्हाला उद्याची ऑर्डर दाखवते, म्हणजे शनिवारपर्यंत आपल्याला एक ऑर्डर आहे ती पूर्ण करायची आहे. तर ती होणार आहे की नाही हे सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, कारण आज आहे गुरुवार आणि आज मी हा व्हिडिओ साधारण 5 वाजता शूट करते. तर अजून हे ब्लाऊज काही माझे कटिंग झालेले नाही आहेत. तर हे सर्व ब्लाऊज आहेत, हे मापाचं ब्लाऊज आहे आणि हे सर्व अस्तरचे ब्लाऊज आहेत. हां, 4 ब्लाऊज अस्तरचे आहेत, हे चारही ब्लाऊज अस्तरचे शिवायचे आहेत. आणि या 5 साड्या आहेत फॉल बिडिंगच्या. 1 2 3, 4 आणि ही 5. तर ह्या 5 साड्या आणि हे 4 ब्लाऊज अस्तरचे. तर ही ऑर्डर मला फक्त उद्याचाच दिवस आहे आपल्याकडे, शनिवारी हे कस्टमर येणार आहे घ्यायला. तर बघूयात आता ही आपली ऑर्डर कंप्लीट होणार आहे की नाही, याचासुद्धा मी व्हिडिओ तुमच्याबरोबर जरूर शेअर करेन जर ऑर्डर माझी कंप्लीट झाली तर. ओके, तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. अजून एका लग्नाच्या कस्टमरची ऑर्डरसुद्धा आलेली आहे, तीसुद्धा तुम्हाला मी दाखवते. ही 2 ब्लाऊज आहेत, ही तिच्या बहिणीची आहेत म्हणजे नवरीच्या, ही सुद्धा डिझायनर शिवायची आहेत दोनही ब्लाऊज. हे 20 तारखेचं लग्न आहे हे, पण साधारण 15च्या अगोदरच आपल्याला ही ऑर्डर कंप्लीट करावी लागेल. तर ही 2 नवरीच्या बहिणीची आहेत ब्लाऊज. त्यानंतर हे आहेत हे ती नवरीचे ब्लाऊज आहेत, हे पण सगळे डिझायनर ब्लाऊज आहेत. हे 3 मेन ब्लाऊज आहेत आणि हे 2 सिंपल घ्यायचे आहेत आपल्याला. हे 3 आहेत हे डिझायनर शिवायचे आहेत हे तीनही ब्लाऊज पीस. तर बघूयात तिने काय काय डिझाईन पाठवलेल्या आहेत मला मोबाईलवरती, तर त्या बघायच्या आहेत आणि त्याच्यानुसार यावरती काही काही डिझाईन बनवायचे आहेत. आणि हे नऊवारी शालू, नऊवारी साडीवरती हे ब्लाऊज शिवायचं आहे तिला. तर यांचाही व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेन जर या सगळ्यामधून आपल्याला वेळ मिळाला तर. ओके, आणि हे 2 सिंपल म्हणजे हे नवरीचे 5 ब्लाऊज, हे तिच्या बहिणीचे 2 ब्लाऊज आणि ही नऊवारी साडी आहे जिची आपल्याला नऊवारी शिवायची आहे याची. तर याची तिने सांगितलेली आहे ब्राह्मणी साडी शिवायला सांगितलेली आहे. तर बघूयात कशी शिवणार आहे, याचाही डिटेल व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर जरूर करेन वेळ मिळाला तर, नसेल तर फक्त फायनल लुक्स तरी मी तुम्हाला दाखवेनच या साडीचा. आणि जर तुमच्या कमेंट भरपूर आल्या की नऊवारीचा शिलाईचा व्हिडिओ जरूर तुम्ही शूट करा, तरच मी या ह्याचा व्हिडिओ शूट करणार आहे. कारण बघा, कारण कसं होतं, खूप गर्दी आहे आणि या एवढ्या सगळा आवराआवर करून मला शूट करायला खरंच वेळ मिळत नाही. आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या ह्याचे व्हिडिओ पण टाकायचे असतात, basic to advance blouse master क्लासचे, तर त्याच्यात पण आपल्याला वेळ द्यावा लागतो. त्याच्यामुळे हे सगळं शूट करणं, तुमच्या जर जास्तीत जास्त कमेंट आल्या की जर तुम्हाला ह्या नऊवारीचा व्हिडिओ बघायचा आहे कशी शिवणार आहे, तर मी या व्हिडिओचं साडीचं शूट करणार आहे. आणि ही 2 ब्लाऊज आहेत ही नवरीच्या आईची आहेत. तर हे एक रेड कलरचं आणि हे पर्पल कलरचं. तर याच्यावरती तिने काही डिझाईन सांगितलेल्या आहेत, त्या तुमच्याबरोबर जरूर शेअर करेन. तर ही आहे ही लग्नाची ऑर्डर 15 तारखेपर्यंत द्यायची आहे. तर बघूयात या सगळ्यामध्ये आपल्याला कुठं कितपत हे सगळ्या ऑर्डर कंप्लीट माझ्या होत आहेत, कशा होत आहेत, या सगळ्याचं तुमच्याबरोबर मी अपडेट जरूर ठेवेन. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. जर तुम्हाला काही आपल्या basic to advance blouse master क्लासमध्ये काही शंका असतील किंवा काही प्रॉब्लेम्स येत असतील ब्लाऊज कटिंग करण्यामध्ये, स्टिच करण्यामध्ये, तर जरूर माझ्याबरोबर तुम्ही शेअर करा, मी त्याच्यावरती तुमच्यासाठी सोल्युशन घेऊन येण्याचा प्रयत्न जरूर करेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची, बाय बाय.